नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर खोडव्याचं नियोजन आपण करणार असाल तर आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यामध्ये आपल्याला कापणीच्या अगोदर इथ्रेलची फवारणी करायची आहे. आठ ते दहा दिवसांनी आपण ती फवारणी करू शकता. आणि याच्यामध्ये नियोजन करत असताना आपण प्रायोगिक तत्वावर सुरुवातीला सुरुवातीच्या पहिल्या वर्षी आपण काही क्षेत्रावरच हा प्रयोग करून अनुभव घ्यावा. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे. जर आपला तुरीचा प्लॉट हा निरोगी असेल, त्या ठिकाणी झाडंही उंबाळलेली नसतील व त्या ठिकाणी खोडावर डाग जर पडलेले नसतील तरच आपण हा खोडवा घेऊ शकतो. आता व्हिडिओमध्ये आपण समोर बघणार आहोत की अशा प्रकारे जर झाडं ही निरोगी असतील तरच आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. हा समोर बघू शकता, जर खोडाला अशा प्रकारे डाग पडलेले असतील तर आपल्याला त्या ठिकाणी खोडव्याचं नियोजन करायचं नाही, कारण की यामध्ये आपला वेळ व इतर नुकसान आपलं होऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला इतर पीक घेणं आवश्यक आहे. बघू शकता, आता ही शेंगावस्थेत असून ही शेंगा देखील या ठिकाणी भरलेल्या नाहीत, त्यामुळे आपल्याला खोडवा घेण्यासाठी समोर बघू शकता अशा प्रकारचा प्लॉट हा अपेक्षित आहे. त्यामुळे नियोजन करत असताना आपल्याला अतिशय चांगलं नियोजन त्या प्लॉटमध्ये करायचं आहे आणि अशा प्रकारे निरोगी झाडं असतील तरच आपण खोडव्याचं नियोजन हे करू शकतो, हेच या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपणास सांगायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील नियोजनासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. दोन प्लॉट आपण खोडव्याचे या ठिकाणी घेणार आहोत मागील वर्षीच्या अनुभवानुसार.